चराई भत्ता म्हणून 6,000 रुपये द्यायचे, असे 4 महिन्याचे 24,000 रुपये द्यायचे. तर सर्व मेंढपाळांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की आपण यावर्षी महाराष्ट्रातल्या सर्व मेंढपाळांना दर वर्षासाठी 4 महिन्याचे 24,000 असं थेट अनुदान त्यांच्या खात्यामध्ये देणार आहोत. पुढच्या आठवड्यामध्ये याबाबतची जाहिरात येते. तर सर्व मेंढपाळांना आणि मेंढपाळांच्यासाठी काम करणाऱ्या सर्व समाजसेवकांना, राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की गावातल्या सगळ्या मेंढपाळांना जातीचा दाखला काढण्याच्या सूचना द्याव्यात, कारण ही फक्त आणि फक्त धनगर समाजाच्या मेंढपाळांच्यासाठी योजना आहे. जातीचा दाखला तुम्ही काढून घ्या. पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची जाहिरात येणार आहे आणि त्याचे सगळे फॉर्म हे ऑनलाईन भरायचे आहेत. तर सगळ्यांना त्यासाठी अगोदरच म्हटलं तुमच्या सगळ्यांच्या कानावरती घालावं की असे असे.